देव मानव एक होणारी वेळ, स्वर्ग या पृथ्वीवर उतरून येणारी वेळ. देव मानव एक होणारी वेळ, स्वर्ग या पृथ्वीवर उतरून येणारी वेळ. मानवा तू ये या बलिवेदीवर, या बलिदानाच्या भागीदार होऊया. मानवा तू ये या बलिवेदीवर, या बलिदान. उल्हासानंदाने एकत्र येणारी वेळ, स्वर्गीय सौभाग्य उतरून येणारी वेळ. उल्हासानंदाने एकत्र येणारी वेळ, स्वर्गीय सौभाग्य उतरून येणारी वेळ. देव मानव एक होणारी वेळ, स्वर्ग हा पृथ्वीवर उतरून येणारी वेळ.
पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे.
Amen.
Hallelujah.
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 माझा प्रिय बंधूनो, भगिनीनो, लहान लेकरानो, आज आपण संत थोमा यांचे सण साजरा करत आहोत. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
Bharat देशातील सर्व ख्रिस्ती बांधवांचा मध्यस्थ म्हणून भारत देशातील आपले सगळे बिशप लोक एकत्र या संत थोमा यांना पद दिला. हालेलुया.
Hallelujah.
कारण भारताच्या या भूमीमध्ये विश्वासाचं जे लिंक आहे, हालेलुया, आपल्याला माहित आहे chain link.
Hallelujah.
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 Praise the Lord.
Praise the Lord.
ते लिंक इथपर्यंत पोहोचवलं ते कुठे? Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Hallelujah.
Hallelujah. एक तीस वर्षापूर्वीच्या काळामध्ये मेघालयामध्ये अनेक स्कॉलर लोकांच्या मध्ये तिथे मोठा एक चर्चा चालू होते खासी भाषामध्ये. ते लोक बोलत होते की भारतामध्ये संत थोमा आला नाही. हालेलुया.
Praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
Scholar लोकांचा मोठा मीटिंग आहे, त्यामध्ये मी एक बारका मुलगा आहे तिकडे, मी एक थिओलॉजी स्टुडंट आहे. हालेलुया.
Hallelujah.
त्या मीटिंगमध्ये सर्वांच्या मध्ये उभं राहून मी बोललो, मला काहीतरी बोलायचं आहे. मी त्यांना पाच पुरावा दिला, त्यातील शेवटचा पुरावा मी बोललो, मी स्वतः आहे. माझा पप्पा, पप्पांचा पप्पा, पप्पांचा पप्पांचा पप्पा. हालेलुया.
Hallelujah.
तसे शेवटचा जे व्यक्ती आहे त्यांनी संत थोमाकडून बप्तिस्मा स्वीकार केला. हालेलुया.
Hallelujah.
पुरावा. हालेलुया.
Hallelujah.
प्रियानो, मत्तय, मार्क, लूक या तीन पुस्तकामध्ये थोमाविषयी फक्त एक एक शिष्य एवढंच लिहिलेलं आहे. तरी चौथा पुस्तक असलेले योहानाच्या शुभवर्तमानामध्ये आपण असे पाहतो. हालेलुया.
Hallelujah.
सर्वात पहिले धाडसी असलेले थोमा. हालेलुया.
Hallelujah.
प्रत्येकांना पाचारण देणारा परमेश्वर आहे. तुझ्यासाठी एक गोष्ट देवाने राखून ठेवलेलं आहे, ते पूर्ण करण्यासाठीच तुला ठेवलेलं आहे. हे शुभवर्तमानामध्ये अनेक ठिकाणी आपण पाहतो. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
थोमाचा स्वभाव योहानकृत शुभवर्तमान अकरावा अध्यायामध्ये लाजरस यांच्या जे येशूने त्यांना जे नवीन जीवन दिला त्या संदर्भामध्ये, हालेलुया, सर्व यहुदी लोक येशूचा खून करायच्या तयारीमध्ये आहे.
Hallelujah.
प्रेषित लोक, येशूच्या बारा शिष्य घाबरून बसलेला आहे. हालेलुया. तेव्हा थोमा सांगत आहे, चला आपण पण त्याच्या सोबत मरूया.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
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 आपण पण मरूया. हालेलुया.
Hallelujah.
इथे आपण पाहतो थोमाचं नाव थामा, थोमा असा प्रकारे होते, थामा. हालेलुया.
Hallelujah.
म्हणजे ख्रिस्ताबरोबर एक. हालेलुया.
Hallelujah.
ते दिसायला दोघे एक होत, एकसारखा होते, कॅरेक्टर मध्ये समानता होते. हालेलुया.
Hallelujah.
आणि त्याबरोबर आपण पाहणारी गोष्ट असे आहे, हालेलुया, जिवंत असताना येशू बरोबर, मेलं तरी त्याच्या बरोबर.
Hallelujah.
Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
या अभिमान आणि गो खोल विश्वास, हालेलुया, हे थोमामध्ये होते.
Hallelujah.
पवित्र आत्म्याचे देणगी आहे ते. हालेलुया.
Hallelujah.
धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
प्रियानो, त्यानंतर आपण पाहणारी एक गोष्ट आहे, थोमा खूप नम्र स्वभावाचा होता. हालेलुया.
Hallelujah.
नम्र व्यक्ती सत्य बोलणारा व्यक्ती आहे.
हालेलुया.
हालेलुया.
येशू सकाळी उठून सर्वांना सांगत आहे, मी बापाकडे जातो. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Hallelujah.
Hallelujah. मी जातो जातो म्हणून बोलताना थोमानी बोलले, तुम्ही कुठे जात आहे? हालेलुया.
हालेलुया.
आम्हाला काही कळत नाहीये, कुठे जात आहे तुम्ही? Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
येशूने येशूच्या हृदयातील जग प्रसिद्ध असलेल्या, सर्वात सुंदर असलेल्या हे वाक्य बोलायला येशूने येशूला संधी थोमानी दिले. थोमाचं नम्रता. हालेलुया.
हालेलुया.
येशूने सांगितलं, मीच सत्य आहे, मीच मार्ग आहे, मीच जीवन आहे. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Hallelujah.
Hallelujah. थोमाकडून आपण पण हे दान मागून घेऊया, सत्य बोलायचा, हृदय हृदयापासून सत्य उघड उघड बोलणे. हालेलुया.
हालेलुया.
शंका असेल तर विचारणे. हालेलुया.
हालेलुया.
नाटक करायची गरज नाही, कळालं कळालं म्हणून. हालेलुया.
हालेलुया.
विचारणे, विचारपूस करून सत्य जाणून घेणे. हालेलुया.
हालेलुया.
शेवट आपण पाहणारी गोष्ट असे आहे, हट्टीपणा धरणारा थोमा. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
अनेक ठिकाणी अनेक लोकांच्या मनामध्ये बायबलमध्ये असलेल्या एका वाक्याविषयी कधी कधी मनामध्ये शंका वर आहे. हालेलुया.
हालेलुया.
एका ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्येच अनेक फादर लोक एकत्र बसलेले आहेत. त्या ठिकाणी मी संत तोमाविषयी बोलताना फादर लोकांनी मला बोलले, अरे आम्ही अविश्वासी तोमा म्हणूनच ऐकलेलं आहे, तोमाबद्दल चांगला काही आम्ही ऐकलेले नाहीये. हालेलुया. आज पहिल्यांदा काहीतरी तोमाविषयी ऐकत आहे. हालेलुया.
हालेलुया.
फादर लोकांनी मला सांगितलं, तुम्ही आज सरमन देताना तोमाविषयी जे काही बोलण्यासारखं आहे तुम्ही आज बोला. हालेलुया.
हालेलुया.
धन्यवाद येशू.
धन्यवाद हालेलुया.
हालेलुया. प्रियानो, थोमा ज्यांनी बोलले, मला काही पुरावाची गरज आहे, त्याशिवाय मी विश्वास नाही ठेवणार. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
Bishop Fulton Sheen सांगत आहे, खरा ख्रिस्तू जखमलेले ख्रिस्त आहे. हालेलुया.
हालेलुया.
तसाच प्रकारे बिशप फुलटन शीनने सांगितलं, हालेलुया, खरा ख्रिस्तामध्ये जसे दुखणे जखम आहे, तसा प्रकारे खरा ख्रिस्ती मानवांच्या ख्रिस्ती जीवनामध्ये, ख्रिस्त मंडळीमध्ये देखील या जखम आहे.
हालेलुया.
Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
Catholic ख्रिस्ती जीवन हे जखमापासून पळून जाणारं जीवन नाहीये. जखम आपण साजरा करायला पाहिजे. असे कोण आहे ज्यांच्या जीवनामध्ये जखम नाही?
त्रास नाही असे कोण आहे या जगामध्ये? जन्मापासून मरणाच्या क्षणापर्यंत माणसांना त्रासातून जावं लागते. आपण लग्नाचा मोठा मोठा कार्यक्रम चालवतो. हालेलुया.
हालेलुया.
लग्नापासूनच्या प्रत्येक दिवसाच्या जीवनामध्ये कौटुंबिक जीवन हे दुःखाच्या, त्रासाच्या जीवन आहे. कौटुंबिक जीवनामध्ये क्रुसाचा एक आशीर्वाद आहे. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
कोणतरी काही दिवसापूर्वी एक प्रश्न विचारलं, फादर, लग्नाच्या या मोठ्या कार्यक्रमामध्ये क्रुसाविषयी एवढे का बोलले? <laughs> Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
लग्नाच्या कार्यक्रमामध्ये क्रुसाविषयी बोलताना तुम्हाला जर त्रास झाला तर, हालेलुया, ऐकताना त्रास झाला तर, हालेलुया, कौटुंबिक जीवन जगायला चालू होत आहे.
हालेलुया. हालेलुया.
त्यानंतरच्या एक एक दिवसी या क्रुसाचा महत्व काय आहे म्हणून देव परमेश्वर स्वतः तुम्हाला शिकवणार. Praise the Lord.
Praise the Lord.
क्रुसाचा चिन्ह, क्रुसाचा अर्थ न समजणाऱ्या व्यक्तीला कधी आत्मिक जीवन सार्थक रीतीने जगता येणारच नाही. Hallelujah.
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 प्रियानो, थोमामध्ये अविश्वास नव्हता, तर थोमामध्ये प्रेम होता. हालेलुया.
हालेलुया.
थोमाला माहिती आहे, मी उगाच काही पण बोललं नाहीये. आपण जाऊन मरूया म्हणून बोललं तर हे विचार बाकी अकरा लोकांच्या डोक्यात नव्हता, ते त्याला माहिती आहे. हालेलुया.
हालेलुया.
ख्रिस्तावर मी एवढे प्रेम केलेलं आहे, ते बाकी लोकांना कळू दे किंवा नाही कळू दे, माझ्या परमेश्वर ख्रिस्ताला सत्य कळते, तो हृदय जाणणारा आहे. हालेलुया.
हालेलुया.
म्हणून त्या तो ख्रिस्त माझ्या गैरहजेरीमध्ये तिकडे येणारच नाही. हालेलुया.
हालेलुया.
हे प्रेम आहे. हृदयाचा प्रेम व्यक्त करणारा नीतिमान असलेल्या संत थोमा आहे तो. हालेलुया.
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 आता आपण या थोमाद्वारे मध्यस्थी प्रार्थना करूया. तुम्हा प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये आज थोमा येऊ दे. हालेलुया.
हालेलुया.
थोमाच्या मध्यस्थीने तुमच्या घर, जीवन, व्यवहार सर्व आशीर्वादित होऊ दे. त्यासाठी आपण आता प्रार्थना करूया. प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
आज संत थोमाच्या मध्यस्थीने आपल्यामध्ये आज वाचन ऐकलेल्या लोकांमध्ये अनेक लोकांचा हाडाच्या संबंधातील अनेक आजारपणा त्रास परमेश्वर दूर करत आहे. मानेच्या भागातील हाडांच्या संबंधातील त्रास दुखणे असलेल्या अनेक लोकांना परमेश्वराने आशीर्वाद दिलेला आहे. त्यातील एका व्यक्तीला येशू सांगत आहे, तुझ्याशी विश्वासघात केलेल्या जे व्यक्ती आहे, तुझ्याबरोबर विश्वासघाताचा व्यवहार केलेले जे व्यक्ती आहे, त्याला तू क्षमा कर. अनेक वर्ष झाले डोकदुखी कमी होत नाही. एवढे डोकदुखी कपाळापासूनच्या भागामध्ये डोकदुखीचा त्रास असलेल्या व्यक्तीला आज पवित्र आत्म्याच्या कृपेने पूर्ण सुटका लाभत आहे. पायाच्या गोट्याच्या भागामध्ये असलेले दुखणे परमेश्वर दूर करून देत आहे. कमरेच्या भागातील दोन्ही साईडला असलेल्या हाडांचा दुखणे प्रभू दूर करून देत आहे. चक्कर आल्यासारखा होत आहे अशा काही लोकांना, पोटामध्ये अपचनामुळे होणारा त्रास असलेल्या व्यक्तीला प्रभू स्पर्श करत आहे. असा कोणाला तरी वाटते, माझ्या पोटामध्ये काहीतरी घुसलेलं आहे का, माझ्या पोटामध्ये जिवंत असलेले काहीतरी चा हालचाल करताय का, असे सुद्धा वाटणारा कोणतरी आहे जे आज वाचन ऐकत आहे. परमेश्वर त्या व्यक्तीला हे जे भ्रम आहे त्यातून सुटका देत, आशीर्वाद देत आहे. अनेक लोकांच्या मनातील अनेक शंका, अनेक प्रकारच्या सायकोलॉजिकल प्रॉब्लेम्स पवित्र आत्मा आज दूर करून व्यवस्थित करून देत आहे. पायांच्या स्नायूच्या संबंधातील त्रास असलेल्या व्यक्तीला पवित्र आत्मा सं- आता आशीर्वाद करत आहे. जॉईंट पेन असलेल्या अनेक लोकांना, सांधे दुखणे असलेल्या लोकांना प्रभू स्पर्श करत आहे. कोणतरी माझ्यावर कोणतरी काहीतरी ब्लॅक मॅजिक करणी बिरणी काय करत आहे का, कोण माझ्या मागे आहे का, असं वर शंका बाळगणाऱ्या लोकांना येशू आशीर्वाद करत आहे. कोणतरी एक व्यक्ती चुकीचं काम करायला जात आहे, कोणाचा पण ऐकून काही घाणेरडे काम करणारा व्यक्ती, त्या व्यक्तीला पवित्र आत्मा आज बोलत आहे, तू चुकीच्या वाटेत जाऊन तुला काय मिळालं? तू सगळं सगळं गमावलेलं आहे, अजून तू डोळे का उघडत नाही? एकच मार्ग आहे, एकच सत्य आहे, त्या जीवनाच्या मार्गातून चाल म्हणून प्रभू तुला बोलत आहे. सर्वशक्तिमान परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.
आमेन.
घेऊनी ज्योत सुवार्तेची येण्यास भारत देशी, निवड संत थोमाची करणाऱ्या देवाची असो स्तुती. लेकर संत थोमाची घोषणा सुवार्तेची, करुणी साक्षीदार होत, चमकू दे प्रीतीने सर्वत्र. आदर्श संत थोमाच्या घेऊनी जीवन जगन्यास, मिळो तुम्हा सर्वांना देवाकडून आशीर्वाद. सजीव पवित्र क्रुसाने होवोत अंकित तुम्ही सर्व, संरक्षण तुझे केले जाओ आता नित्य व चिरकाळ.
आमुचे संत थोमा, भारताच्या थोर प्रेषिता, आमुचे प्रिय पित्या, कोटी तुला प्रणाम. आमुचे संत थोमा, भारताच्या थोर प्रेषिता, आमुचे प्रिय पित्या, कोटी तुला प्रणाम. आज्ञा येशूची घेऊनी, भीती श्रद्धेची देऊनी. आज्ञा येशूची घेऊनी, भीती श्रद्धेची देऊनी. ज्योत या देशी लावू आम्ही लेकर तुझी. ज्योत या देशी लावू आम्ही लेकर तुझी. आमचे संत थोमा, भारताच्या थोर प्रेषिता, आमचे प्रिय पित्या, कोटी तुला प्रणाम. साळूनी तो दिली साक्ष आमच्या या देशी. रक्त सांडूनी तो दिली साक्ष आमच्या या देशी. धैर्याने साक्ष देऊ आम्ही लेकर तुझी. धैर्याने साक्ष देऊ आम्ही लेकर तुझी. आमचे संत थोमा, भारताच्या तो प्रेषिता, आमुचे प्रिय पित्या, कोटी तुला प्रणाम. आमुचे संत थोमा, भारताच्या तो प्रेषिता, आमुचे प्रिय पित्या, कोटी तुला प्रणाम.